भारदस्त आवाज, चोखंदळ तसंच हरहुन्नरी अभिनेता म्हणून डॉक्टर गिरीश ओक यांना ओळखले जाते. यांचा प्रचंड चाहता वर्ग आहे. बस नाम ही काफी है असं त्यांच्याबद्दल म्हणणे चुकीचं ठरणार नाही. इतकी त्यांची लोकप्रियता, ख्याती आहे. आपल्या अभिनयानं मराठी चित्रपटसृष्टीत त्यांनी वेगळाच ठसा उमटवलाय. अग्गबाई सासूबाई या मालिकेमधून ते अजूनच घराघरात जाऊन पोहोचले. अभिनेते, कवी, लेखक असलेल्या गिरीश ओक यांचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. अगबाई सासूबाई या मालिकेमधील अभिजित शेपराजे ही भूमिका प्रेक्षकांना प्रचंड भावली. महिला मंडळ नवरा असावा तर अभिजित राजेसारखाच असे म्हणताना दिसत होते. एवढ्या मोठ्या दिग्गज कलाकारांचे खाजगी आयुष्य जाणून घेण्यास सगळेच उत्सुक असतात. तर मंडळी, आज आपण त्यांच्या मुलीविषयी जाणून घेणार आहोत. तर डॉक्टर गिरीश ओक यांच्या मुलीचे नाव गिरिजा ओक असे आहे. त्यांची मुलगीही वडिलांप्रमाणेच प्रसिद्ध अभिनेत्री आहे. आपल्या भूमिकेतून रसिकांचे मनोरंजन ती करत असते. हिंदी असो का मराठी सिनेसृष्टीत तिने आपल्या अभिनयाने आपले एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. वयाच्या पंधरा वर्षापासूनच गिरिजाने अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं आहे. अनेक प्रसिद्ध हिंदी व मराठी सिनेमात ती झळकली. लज्जा ही तिची मराठी मालिका प्रचंड प्रसिद्ध झाली. तसेच छोटा पडदाच नाही तर मराठी सिनेमाप्रमाणेच हिंदी सिनेमातही तिने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली आहे. आमिर खानसोबत तारे जमीन पर या सिनेमातही ती झळकली आहे. जाहिराती, मालिका, सिनेमा, नाटक यानंतर गिरिजा शॉर्ट फिल्ममध्येही झळकली. गिरिजा ओक हिच्या पतीचे नाव सुहृद गोडबोले आहे. तर श्रीरंग गोडबोले यांची गिरिजा ओक सून आहे. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकीची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.